नमस्कार, मी सरिता आपले सर्वांचे रुचिरा डेलिशियस फूडमध्ये मनापासून स्वागत करत आहे. थालपीठ भाजणीच्या खमंग अशा पुऱ्या आपण करणार आहोत. ही पुरी तुम्ही जी प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकता, टिफिनला किंवा चहासोबत खाण्यासाठी खमंग मसालेदार अशा पुऱ्या आहेत. या बाउलमध्ये 1 वाटी थालपीठ भाजणीचं पीठ घेऊया. यात पाव चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काळा मसाला, 1 चमचा ओवा, 1 चमचा तीळ, मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी अर्धा चमचा मीठ घालून घेत आहे. 1 चमचा तेल घालून घेऊया. सर्व पदार्थ व्यवस्थित मिक्स करून घेऊ. थालपीठाची भाजणी ही 16 धान्यापासून केलेली आहे. भाजणीची रेसिपी चॅनलवर आहे, ते देखील तुम्ही पाहू शकता. थोडं थोडं पाणी घालून घट्ट पीठ मळून घेऊ. याप्रमाणे एकदम घट्ट पीठ मळून घ्यायचंय. पीठ मळल्यानंतर भिजवून न ठेवता लगेच लाटायला घ्यायचंय. जास्त वेळ जर ठेवलं तर हे पीठ सैलसर होईल. पुरी लाटण्यासाठी मी पॉलिथिन पेपर घेतलेला आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेऊ. मळलेल्या पिठामधून थोडंसं पीठ घ्यायचंय. पिठाच्या गोळ्यालाही तेल लावायचंय. त्यावर पॉलिथिन पेपर घालून गोलसर थोडी जाडसर पुरी लाटून घ्यायची आहे. पुरीचा आकार एकसारखा येण्यासाठी वाटीने त्याला प्रेस करायचं. कढीचं काढलेलं पीठ देखील ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. गॅसवर कढईमध्ये तेल तापण्यास ठेवलं होतं, त्यात थोडासा पिठाचा गोळा घालूया. गोळा लगेच वर आला. तेल चांगलं कडकडीत झालेलं आहे. यामध्ये आपण पुरी तळून घेऊ शकतो. तेलामध्ये पुरी सोडताना गॅसची फ्लेम हाय करायची आहे. झाऱ्याच्या साहाय्याने वरच्या बाजूला तेल टाकायचं, म्हणजे दोन्ही बाजूनी पुरी आपली चांगली तळून निघते. पहा, वरची बाजू देखील फुगलेली आहे. दुसरी बाजू देखील तळून घेऊ. पुरी तळून झालेली आहे, काढून घेऊया. दुसरी पोळी तळून घेऊ. जास्त पुऱ्या करून ठेवायच्या नाही आहेत, पुरी करायची लगेच तळायची. पहा, एकदम मस्त अशी पुरी फुगलेली आहे. दुसरी बाजू देखील तळून घेऊ. पुरी काढून घेऊया. खमंग मसालेदार चटपटीत पुऱ्या तयार झालेल्या आहेत. भाजणीपासून आपण थालपीठ तर करतोच, आणि जर चटपटीत खायची इच्छा झाली तर अशा पुऱ्या देखील आपण करू शकतो. ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणीला शेअर करा.
अशाच मस्त रेसिपी पाहण्यासाठी रुचिरा डेलिशियस फूडला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुन्हा आपण भेटूया हेल्दी रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.